नमस्कार मित्रांनो, मी तेजू, everyday with Teju आणि आज आपण एक खास प्रवास करणार आहोत इतिहास, संस्कृती, कला आणि ग्रामीण जीवनशैलीच्या अद्भुत दुनियेत. होय मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत कणेरी मठाला, जिथे फक्त धार्मिक अनुभव नाही तर ग्रामीण जीवन, पारंपरिक कला आणि आपल्या संस्कृतीचा खरा वारसा अनुभवता येतो. तुम्ही तयार आहात ना एका असा प्रवास अनुभवण्यासाठी जिथे आपण जुन्या काळातील जीवनशैली, शिल्पकला आणि समाजातील मूल्य पाहू, शिकू आणि प्रेरित होऊ? चला मग सुरुवात करूया कणेरी मठ आणि सिद्धगिरी ग्रामजीवन संग्रहालयाच्या अद्भुत प्रवासाने, जिथे आपल्याला फक्त धार्मिक अनुभव नाही तर ग्रामीण जीवनशैली आणि कला यांचा अप्रतिम अनुभवही मिळतो. कणेरी मठ म्हणजे फक्त एक मठ नाही तर संस्कृती, सेवा, साधना आणि प्रेरणेचं ठिकाण आहे. आज आपण पाहणार आहोत त्यांचा इतिहास, उद्देश, समाजासाठी योगदान आणि सिद्धगिरी ग्रामजीवन संग्रहालयाचा महत्त्वाचा अनुभव. कणेरी मठाचा इतिहास. कणेरी मठाची परंपरा काडसिद्धेश्वर संप्रदायाशी जोडलेली आहे. सातव्या शतकात हिमालयातून आलेल्या तपस्व्याने या निर्जन डोंगरावर शिवलिंगाची स्थापना केली. मठाने शतकानुशतके धार्मिक शिक्षण, योग साधना आणि समाजसेवा या क्षेत्रात महत्त्वाचं योगदान दिलं. मठाच्या परिसरातील वास्तुकला निसर्ग आणि शांतता, ध्यान आणि योग साधनेसाठी आदर्श आहे. मठाने शिष्यांना आध्यात्मिक शिक्षण, संस्कार आणि जीवनाचे मूल्य शिकवले. कणेरी मठाचे उद्देश म्हणजे धार्मिक शिक्षण, समाजातील लोकांना आध्यात्मिक मार्गदर्शन देणे. योग आणि ध्यान, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक संतुलन साधणे. समाजसेवा, गरजू लोकांना अन्न, शिक्षण आणि आरोग्य सुविधा पुरवणे. संस्कृती जतन, वेद, पुराण आणि पारंपरिक शिक्षणाचे प्रशिक्षण देणे. मठ हे फक्त साधनास्थळ नाही तर समाजासाठी प्रेरणास्थान आहे. हे मठातील मुख्य आकर्षण आहे, जिथे आपण पाहतो ग्रामीण जीवनशैली, पारंपरिक घरे, साधने आणि कलाकुसर. शहरीकरणामुळे आज गमावलेली ग्रामीण जीवनशैली इथे अनुभवता येते. संग्रहालयात बारा राशींचे शिल्पे आणि विविध कलाकृती आहेत, ज्या भारतीय संस्कृती आणि खगोलशास्त्राचे दर्शन घडवतात. जुन्या काळातील घरांची प्रतिकृती पाहून आपण शेकडो वर्षांपूर्वीचे जीवन अनुभवतो. कोल्हापूरजवळ असल्यामुळे हे पर्यटनासाठी आणि सांस्कृतिक शिक्षणासाठी आदर्श ठिकाण आहे.
मठाधिपती परंपरा. मठाचे नेतृत्व परमपूज्य स्वामीजींच्या परंपरेनुसार चालते. प्रत्येक मठाधिपती समाजाला ज्ञान, भक्ती आणि शांती देतो. त्यांचे जीवन साधेपणा, त्याग आणि भक्तीचे आदर्श दाखवते. शिष्य मठाधिपतींच्या मार्गदर्शनाखाली आध्यात्मिक जीवन आणि समाजसेवी जीवन शिकतात. बारा बलुतेदारी आणि आधुनिक पिढी. आपल्या इतिहासात बारा बलुतेदारी ही सामाजिक व्यवस्था महत्त्वाची होती, जिथे प्रत्येक व्यक्तीची भूमिका ठरलेली होती. प्रत्येक व्यक्ती समाजासाठी योगदान करत असे, ज्यामुळे गावातील व्यवस्थापन आणि सहकार्य टिकत असे. आजकालच्या पिढीत स्वतःचा विकास आणि वैयक्तिक गरजा महत्त्वाच्या आहेत, पण समाजाभिमुखता कमी झाली आहे. बारा बलुतेदारीची शिकवण आपल्याला सांगते, स्वतःसाठी आणि समाजासाठी संतुलन साधणे ही खरी प्रगती आहे. प्रेरणा आणि जीवनाचे संदेश. कणेरी मठ आणि सिद्धगिरी संग्रहालय आपल्याला शिकवतात की साधेपणा, भक्ती आणि सेवा ही खरी शक्ती आहे. बारा बलुतेदारीचे आदर्श आपल्याला सांगतात, समाजासाठी योगदान, जबाबदारी स्वीकारणे आणि परस्पर मदत महत्त्वाचे आहे. आधुनिक जीवनात आपण आध्यात्मिकता, संस्कृती आणि सामाजिक मूल्य जपली पाहिजेत. थोडक्यात सांगायचे तर कणेरी मठ हे धार्मिक, सांस्कृतिक आणि समाजसेवी दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे ठिकाण आहे. सिद्धगिरी ग्राम जीवन संग्रहालय आपल्याला जुन्या काळातील ग्रामीण जीवनशैली, कला आणि संस्कृती यांचा अनुभव देतो. बारा बलुतेदारींची शिकवण आजकालच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. आपल्या कर्तव्याची जाणीव, समाजासाठी योगदान आणि सांस्कृतिक मूल्ये जपणे हे आपले ध्येय असावे. चला, आपणही या शिकवणीला आपल्या जीवनात अंमलात आणू आणि स्वतःसाठी आणि समाजासाठी जीवन समृद्ध करू. मठ आणि संग्रहालय फक्त पाहण्यासारखे नाहीत, तर शिकण्यासारखे आणि प्रेरणा घेण्यासारखे आहेत. बारा बलुतेदारी ही पारंपरिक सामाजिक व्यवस्था होती. प्रत्येकाची ठरलेली भूमिका आणि कर्तव्ये. आजकालच्या पिढीत लोक वैयक्तिक गरजांकडे जास्त लक्ष देतात, पण सामाजिक जबाबदारी कमी झाली आहे. उदाहरणार्थ, पूर्वी प्रत्येक गावातील व्यक्ती आपल्या योगदानामुळे गाव चालवत असे. आज आपल्याला प्रत्येकजण स्वतःच्या कामात व्यस्त आहे. बारा बलुतेदारीचे तत्त्व शिकवते, स्वतःसाठी आणि समाजासाठी संतुलन राखणे. आपण आपल्या घर, शाळा किंवा समाजात काही योगदान करत आहोत का?
मठ आणि संग्रहालय आपल्याला शिकवतात की साधेपणा, भक्ती, सेवा आणि संस्कृती ही खरी शक्ती आहे. आधुनिक जीवनात हे शिकणे गरजेचे. जीवनात संतुलन राखा, समाजासाठी योगदान द्या, परंपरा आणि कला जपा. अनुभव सांगते, संग्रहालयातील शिल्प पाहून मला जाणवलं की जीवनात छोट्या गोष्टींसाठी मेहनत आणि एकत्र काम करणे किती महत्त्वाचे आहे. कल्पना करा, तुम्ही कणेरी मठाच्या विशाल दारातून आत प्रवेश करताय. सपाट पावले वळणाला वळण घेत एक छोटंसं रस्ता पार करत आहेत आणि समोर दिसते सिद्धगिरी ग्राम जीवन संग्रहालय, जिथे तुम्ही पाहाल ते फक्त घरे आणि शिल्पे नाही, तर जुन्या काळातील ग्रामीण जीवनाचा सजीव अनुभव आहे. तुम्ही पाहता, एक झोपडीसमोर शेतकरी आपले वणवे चालवत आहेत. त्यांच्या शेजारी घरगुती कामे करणाऱ्या स्त्रिया आहेत आणि त्या घराजवळच लहान मुले खेळत आहेत. प्रत्येक शिल्प, प्रत्येक वस्तू, प्रत्येक कोपरा स्वतःमध्ये कथा सांगत आहे. आणखी बघा, बारा राशींची शिल्पे, आकाशातील नक्षत्रे आणि आपल्या भारतीय परंपरेचा संगम. जुनी भांडी, शेतीची उपकरणे, घरगुती साधने हे सर्व पाहताना असं वाटतं जणू तुम्ही त्या काळातच उभे आहात, त्या जीवनाचा एक भाग बनलेत. संग्रहालय फक्त पाहण्यासारखे नाही, तर तुम्हाला ग्रामीण संस्कृती आणि जीवनशैलीची जाणीव देणारं एक जिवंत ठिकाण आहे. पुन्हा एकदा क्षणभर थांबा आणि मागे वळून पहा. आपण काय पाहिलं? फक्त मठ, फक्त शिल्पे, फक्त घरे नाही. आपण पाहिलं माणसाचं माणूसपण. आपण पाहिलं मातीशी जोडलेलं जीवन. आपण पाहिलं एकमेकांसाठी जगणारा समाज. कणेरी मठ आणि सिद्धगिरी ग्रामजीवन संग्रहालय आपल्याला एकच गोष्ट शिकवतात, प्रगती म्हणजे मूळ तोडणं नाही, प्रगती म्हणजे मूळ घट्ट धरून पुढे जाणं. आज आपण मोठ्या इमारती बांधतो, पण मन लहान होत चालली आहेत. आज आपल्याकडे सुविधा आहेत, पण समाधान हरवत चाललंय. आणि म्हणूनच अशी ठिकाणं आपल्याला थांबवतात, विचार करायला लावतात आणि आतून बदलायला शिकवतात. जर आज इथून जाताना आपण आपल्या घरात थोडं जास्त प्रेम नेलं, थोडी जास्त माणुसकी नेली आणि समाजासाठी थोडं काहीतरी करण्याची इच्छा नेली, तरच या प्रवासाचा अर्थ आहे. चला तर मग या मठातून फक्त फोटो नाही, फक्त आठवणी नाही, तर संस्कार, संस्कृती आणि संवेदनशील मन सोबत घेऊन जाऊया.
कल्पना करा, संग्रहालयात फिरता फिरता अचानक तुमचं लक्ष जातं एका कोपऱ्यात ठेवलेल्या जुन्या भांड्याकडे. ते भांडे बोलत नाही, पण तरीही खूप काही सांगतं. ते सांगतं, या भांड्यातून कधी आईने लेकराला भाजी वाढली आहे, कधी उपाशी माणसाला अन्न दिलं आहे आणि कधी देवाला नैवेद्य. आज आपल्या स्वयंपाकघरात स्टील चमकतं, पण त्या भांड्यात भावना चमकत नव्हत्या. आणि इथे या संग्रहालयात प्रत्येक वस्तूला मन आहे, आठवण आहे. आता त्या घराकडे बघा. कौलारू छप्पर, मातीच्या भिंती, लहान अंगण. पण त्या घरात कधी मी नव्हतं, नेहमी आपण होतं. शेजारी शेजारी, दार उघडी होती, दुःख लपवले जात नव्हते, आनंद वाटला जात होता. आज आपण मोठ्या फ्लॅटमध्ये राहतो, पण शेजाऱ्यांचं नाव माहीत नाही. कणेरी मठ आपल्याला विचारतो, घर मोठं असणं महत्त्वाचं की घरात माणसं मोठी असणं? आता त्या शिल्पांकडे पहा. शेतकरी नांगर धरून उभा आहे. त्याच्या चेहऱ्यावर घाम आहे, पण डोळ्यात आशा आहे. तो मातीला विचारतो, आज पीक येईल का? आणि माती उत्तर देते, तू प्रामाणिक असशील तर नक्की. आज आपण अन्न विकत घेतो, पण अन्नामागचं कष्ट विसरतो. या शिल्पातून एक शांत प्रश्न उभा राहतो, आपण कधी त्या शेतकऱ्याला धन्यवाद दिला आहे का, ज्याच्या घामातून आपलं पोट भरतं? एका शिल्पात वणवा पेटलेला आहे. लोक भोवती बसले आहेत. कोणी भाजी चिरतंय, कोणी भाकर भाजतंय. काम वाटून घेतलंय आणि आयुष्यही. कोणी विचारत नाही, हे माझं काम नाही. आज आपण काम तर करतो, पण जबाबदारी टाळतो. कणेरी मठ हळूच सांगतो, एकत्र काम करणं म्हणजेच समाज. त्या लहान मुलांकडे पहा. मातीचे खेळ, दगडांचे भोवरे, हसणं, मन मोकळं. ना स्क्रीन, ना स्पर्धा. आजची मुलं मोठी होतायत, पण बालपण हरवतंय. या संग्रहालयात बालपण अजून जिवंत आहे. आजची पिढी वाईट नाही, ती फक्त मुलांपासून दूर गेली आहे. आणि म्हणूनच कणेरी मठ महत्त्वाचा आहे. तो आपल्याला मागे घेऊन जात नाही, तो आपल्याला समजूतदार पुढे घेऊन जातो.